आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षको नमस्कार, तुम्ही पाहताय सांगोला पॉलिटिक्स आणि आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची बातमी पुढे येत आहे. सांगोला तालुक्यात Bangladeshi रोहिंग्यांचा वावर असल्याचा खळबळजनक दावा माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी केलाय. सांगोला तालुक्यात मागील अनेक महिन्यांपासून बांगलादेशी घुसखोर राहत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या या दाव्यामुळं सांगोला तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. मागील आठवड्यात सोलापूर इथं MIDCमध्ये तब्बल 12 बांगलादेशी मजुरांना पकडण्यात आलं होतं. त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्यात आली होती. बनावट आधार कार्ड आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे सोलापूर जिल्ह्यात वास्तव करणाऱ्या या बांगलादेशी घुसखोरांना पकडल्यामुळं जिल्ह्यात एक मोठी खळबळ उडाली होती. आता दुसरीकडं सांगोला तालुक्यातही बांगलादेशी घुसखोर राहत असल्याचा दावा सचिन देशमुख यांनी केल्यामुळं सांगोला तालुक्यात खळबळ उडाली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख यांनी सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांना या बांगलादेशी रोहिंग्यांबाबतचं एक निवेदन सादर केले. सचिन देशमुख यांनी केलेल्या दाव्यानुसार सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी रोहिंगे राहत आहेत. या रोहिंग्यांनी स्थानिक शेतकऱ्यांशी विश्वास संपादन करून त्यांच्याकडील डाळिंब व द्राक्षे मोठ्या प्रमाणात खरेदी करून त्यांना सुरुवातीला काही रक्कम रोख देऊन नंतर अचानकपणे मोठ्या प्रमाणात मालासह गायब होण्याचे प्रकार वाढले असल्याचा दावा त्यांनी केला आहे. सचिन देशमुख यांनी सांगोला पोलीस ठाण्याला दिलेल्या निवेदनानुसार सांगोला इथं राहत असलेले हे बांगलादेशी रोहिंगे स्थानिक लोकांच्या आडून देशविघातक कारवाया करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. ते बनावट आधार कार्ड आणि ओळखपत्रे वापरून बेकायदेशीरपणे सांगोला इथं वास्तव करत असल्याचा आरोप सचिन देशमुख यांनी केलाय. स्थानिक तरुणांना पैशाचा आमिष दाखवून बोगस आधार कार्ड काढून हे बांगलादेशी रोहिंगे सांगोल्यात राहत असल्याचा दावा त्यांनी केला आहे. देशमुख यांच्या दाव्यानुसार सांगोला तालुक्यात शांतता आणि कायदा सुव्यवस्था धोक्यात आल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या बांगलादेशी रोहिंग्यांना अवैध वास्तवामुळे स्थानिक हिंदू आणि मुस्लिम नागरिकांच्या सुरक्षेलाही धोका निर्माण झाल्याची चिंता देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
सचिन देशमुख यांनी आपल्या निवेदनात केलेल्या दाव्यानुसार सांगोला तालुक्यातील खेड्यापाड्यात तसेच सांगोला शहरातील चिंचोली रोडवर असणाऱ्या गाळ्यांमध्ये व रोड नजीक असणाऱ्या घरांमध्ये हे Bangladeshi वास्तव करत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. सांगोला तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी या Bangladeshi घुसखोरांवर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी सांगोला पोलीस ठाण्याकडे केली आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये Bangladeshi घुसखोर राहत असल्याच्या बातम्या पुढे येत आहेत. नुकतंच सोलापूर जिल्ह्यातही अशाच 12 Bangladeshi घुसखोरांना ताब्यात घेण्यात आलं होतं. यापूर्वी छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नांदेड तसेच पुण्याच्या काही भागातही Bangladeshi घुसखोरांना ताब्यात घेण्यात आलं होतं. बांगलादेश आणि भारताच्या सीमेवरील प्रमाणित करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्राविना तसेच प्रवासी पासाविना भारत देशात बेकायदा राहणं याला गुन्हा समजण्यात आलंय. असे अनेक Bangladeshi लोक भारतात राहत असल्याचं उघड झालंय. सोलापूर जिल्ह्यातही असेच 12 Bangladeshi घुसखोर सापडले होते. आता सोलापूरपासून 100 किलोमीटर असलेल्या सांगोला तालुक्यातही Bangladeshi घुसखोर राहत असल्याचा दावा एका राजकीय नेत्याने केल्यामुळं तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. सांगोला तालुक्यात खरंच Bangladeshi घुसखोर राहतायत का? जर हे राहत असतील तर त्यांना स्थानिक पातळीवर नेमकं कोण मदत करतंय? Bangladeshi घुसखोरांनी यापूर्वी शहरातील तसेच तालुक्यातील किती शेतकऱ्यांना फसवलंय? Bangladeshi घुसखोरांवर कारवाई होणार का? सचिन देशमुख यांनी दावा केल्याप्रमाणे ज्या चिंचोली भागात, चिंचोली रोडवरील आजूबाजूच्या भागात Bangladeshi घुसखोर राहत आहेत तिथं कोम्बिंग ऑपरेशन होणार का? असे अनेक सवाल या निमित्तानं उभे टाकले आहेत. ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी जे निवेदन सांगोला पोलीस ठाण्याला दिले त्या निवेदनाच्या प्रती त्यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच तहसीलदार यांनाही दिले आहेत.
दरम्यान सांगोला पोलीस स्टेशनला निवेदन देताना ॲडव्होकेट सचिन देशमुख यांच्यासमेत समाधान दिवसे, तानाजी टकले, विजय खरात आणि भूपेंद्र देशमुख आदी कार्यकर्तेही उपस्थित होते. ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी दिलेल्या निवेदनानंतर पोलीस नेमकी कोणती कारवाई करणार आणि ही कारवाई कधी करणार, या दाव्यामध्ये तथ्य आहे का, याबाबत तालुक्यातील जनतेला मोठी उत्कंठा लागून राहिली आहे. ॲडव्होकेट सचिन देशमुख हे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत, तसेच ते जिल्हा नियोजन समितीचेही माजी सदस्य आहेत. सचिन देशमुख हे यापूर्वी शेतकरी कामगार पक्षामध्ये सक्रिय होते, मात्र अलीकडील काही काळात त्यांनी शेतकरी कामगार पक्षापासून फारकत घेतल्याचंही दिसून येते. ते शेतकरी कामगार पक्षामध्ये फारसे सक्रिय नसल्याचंही दिसून येते. सचिन देशमुख यांनी केलेल्या दाव्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचे सांगोल्याचे आमदार डॉ. बाबासाहेब देशमुख हे नेमकी कोणती भूमिका घेणार याकडेही सर्वांचं लक्ष लागून राहिले.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.